जीवनाची अशी व्यथा ध्यानी घ्या तुम्ही आता. मी सांगतो ऐका दारूवाल्याची कथा.
वा रे वा.
मी सांगतो ऐका दारूवाल्याची कथा. माणूस एक होता सिलवान, कुटुंब त्याच होत लहान. नांदे संसारी मोठ्या सुखान, नव्हती कशाची त्याला ही वान. राशन आणाया गावात गेला, अचानक काय घडले मग त्याला. जीवलग मित्र त्याला तो भेटला, तोही बेफाम होता पेलेला. मित्र म्हणे एकदा पेऊन बघही तू आता, पेऊन बघही तू आता. मी सांगतो ऐका दारूवाल्याची कथा. मी सांगतो ऐका दारूवाल्याची कथा. म्हणे मी त्याने मित्राचा ठेवूनी मान, दुकानी गेले दोघ चालून. मित्रान प्याला एक भरून, दिला हातात याच्या देऊन. नाही नाही म्हणता घेतला पेऊन, पाहिजेत म्हणे गळा अजून. एका मागून एक मारले तीन, गेली नशाही याला चढून. मग परतला घराच्या वाट, पावेना मग तयाचा थाट. जाऊनी पडला हा गटारात, फाटला पॅन्ट भरले शर्ट. कसा तरी तो घरासी आला, ओरडून शिवा देई बायकोला. मुलबाळ पळाले भेऊन त्याला, म्हणती काय झाले बापाला. बायकोला हा मारता पडला खाली तो स्वतः, पडला खाली तो स्वतः. मी सांगतो ऐका दारूवाल्याची कथा.
दारूवाल्याची कथा.
मी सांगतो ऐका दारूवाल्याची कथा. म्हणे बायकोला जेवण वाढ, चपाती डाळ भाजी पापड. बघतेस काय तू माझ्याकड, टाकीन फोडून तुझ थोबाड. बिचारी बायको सांगे समजून, सकाळपासून नाही राशन. त्याच पैशाची आले पेऊन, सांगा मी काय देऊ जेवण. आपुले लहान लहान हे मुले, अर्ध्या पोटीत जेवून निजले. जेवून निजल्यावर तुम्ही हो आले, सांगा मी काय देऊ तुम्हाले. गेली नशाही याची उतरून, डोक्यावर हात बसला देऊन. दिल खाटेवर अंग लोटून, तोही उपाशी गेला निजून. सांगे गोवर्धनाचा अशी जीवनाची व्यथा, ही अशी जीवनाची व्यथा. ही सत्य आहे दारूवाल्याची कथा. ही सत्य आहे दारूवाल्याची कथा.
वा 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 वा. काय राजा पेंटर, काय ज- तुम्ही असा क्रम मांडला बिलकुल त्याचा सुपर.
हो.
म्हणजे याचे रचयिता पेंटर गोवर्धन इंगळे, भंडारज बुजुर्ग, तालुका पातूर, जिल्हा अकोला.
हो.
खूप छान. ही आहे दारूवाल्याची कथा.
कथा. अशी सांग काय भाऊ दारूवाले ये.